संघर्ष FAST न्यूज, सदैव आपल्या सेवेत.
यांच्या हस्ते राष्ट्रवादी शरदचंद्र पवार पक्षात जाहीर प्रवेश. आगामी स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकांचे पडघम वाजायला लागल्याने विविध पक्षांच्या कार्यकर्त्यांनी पक्षप्रवेश करून आत बाहेर व्हायला सुरुवात केली आहे. याच धर्तीवर शहापूर तालुक्यातील विविध जिल्हा परिषद आणि पंचायत समिती गणातील भाजपाच्या मुख्य पदाधिकाऱ्यांसह शेकडो कार्यकर्त्यांनी खासदार सुरेश म्हात्रे यांच्या उपस्थितीत जनसंपर्क कार्यालय.
आदरणीय शरदचंद्र पवार साहेब आगे बढ़ो, हम तुम्हारे साथ हैं। खासदार बाळ्यामामा म्हात्रे आगे बढ़ो, हम तुम्हारे साथ हैं।
राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीचा, राष्ट्रवादी काँग्रेस,
हम तुम्हारे साथ हैं।
बाल्या मामा आगे बढ़ो,
हम तुम्हारे साथ हैं।
बाल्या मामा आगे बढ़ो, साहेब आगे बढ़ो, शरद पवार साहेब आगे बढ़ो,
राष्ट्रवादी काँग्रेस हम तुम्हारे साथ हैं। हम तुम्हारे साथ हैं।
राष्ट्रवादी काँग्रेस विजय असो, विजय असो,
पार्टी आगे बढ़ो, साथ है। राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीचा हम तुम्हारे साथ हैं।
विजय असो,
खासदार बाळ्यामामा म्हात्रे आगे बढ़ो,
हम तुम्हारे साथ हैं।
खासदार बाळ्यामामा म्हात्रे आगे बढ़ो, राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीचा राष्ट्रवादी काँग्रेस.
हम तुम्हारे साथ हैं। विजय असो.
अनेक भाजपाचे प्रमुख पदाधिकारी, कार्यकर्ते यांचा या ठिकाणी प्रवेश घेतला जात आहे. खास करून भाजपाचे तालुक्याचे उपाध्यक्ष जयवंत खंडू बोडके यांच्यासोबत भाजपाचे विभागाध्यक्ष बिरवाडी गटाचे अनिस अहमद शेख, अकबर शेख, नाना शांताराम निखळे, त्यानंतर काशीनाथ वारव मा वाघ माजी सरपंच, सदस्य पंचायत समिती माजी यशोदा खाडे माजी सरपंच अजनूर, त्यांच्यासोबत साधारणतः एकशे
पाच
पाच कार्यकर्त्यांचा, जे प्रमुख कार्यकर्ते यांचा इथं आज प्रवेश झालेला आहे. सगळ्यात प्रथम तर मी या सगळ्यांचं राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी शरदचंद्र पवार पक्षाच्या वतीनं सगळ्यांचं स्वागत करतोय, सगळ्यांना शुभेच्छाही देतोय आणि लोकांना अपेक्षित असं चांगलं विकासाचं काम त्यांनी करावं अशा प्रकारच्या शुभेच्छा देतो, त्यांच्याकडून अपेक्षाही व्यक्त करतोय. धन्यवाद. आणि हे सगळे प्रवेश संतोष भाऊ शिंदे आणि आमचे तालुका अध्यक्ष या सगळ्यांच्या जिल्हा अध्यक्ष ताई असतील, आमच्या महिला आघाडी तालुका अध्यक्ष असेल, युवाचे हवी सगळे असतील, या सगळ्यांच्या प्रयत्नाने त्यांच्या मार्गदर्शनाखाली प्रमुख उपस्थितीत हा प्रवेश इथं पार पाडला जातो.
गिरीश सांबरे, राजकुमारी प्रकाश
आगे बढ़ो, हम तुम्हारे साथ हैं। बाल्या मामा आगे बढ़ो, हम तुम्हारे साथ हैं। शरदचंद्र पवार साहेब आगे बढ़ो, हम तुम्हारे साथ हैं। शरदचंद्र पवार साहेब आगे बढ़ो, हम तुम्हारे साथ हैं। राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीचा विजय असो, राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीचा विजय असो। बाळ्या मामा आगे बढ़ो, हम तुम्हारे साथ हैं। खासदार साहेब आगे बढ़ो, हम तुम्हारे साथ हैं।
शिंदे साहेब, मोगरे साहेब, आज आपल्या नेतृत्वाखाली शहापुरातून खर्डी विभागातील प्रवेश झाले, काय सांगाल याविषयी?
खर्डी विभागातील ही सुरुवात आहे, कारण भाजपाला लोक कंटाळलेली आहेत त्या पक्षातील पण, कारण त्यांची जी काही एकमेकांच्या ज्या भानगडी चालल्या आहेत आपसात, जे दोन तीन गट आहे त्याला कंटाळून लोक आता आणि राष्ट्रवादीचे आपले जे खासदार श्री बाळ्यामामा म्हात्रे साहेब आहेत यांच्यावर विश्वास ठेवून ही लोक आता आपल्याकडे येत यायला सुरुवात झालेली. आता हा आत्ताशी खर्डी विभागातली झाली, अशी शहापूर तालुक्यातील बरीच असंख्य असे बी जे पीचे कार्यकर्ते आहेत का ते आमच्या इकडे यायला आकर्षित होत आहेत आणि ते आता टप्प्याटप्प्याने आता सुरू होतीलच.
मोगरे साहेब, तुम्ही काय सांगाल?
आज जे चालू होती देश देशावर आणि महाराष्ट्रामध्ये दोन्ही सरकार हे बी जे पीचं सरकार आघाडी युतीचं आहे आणि यामध्ये जो असंतोष शेतकऱ्यांच्यावरील अन्याय, अनेक म्हणजे लोकविरोधी कायदे आणि लोकांचे अन्यायकारक असे कायदे, हे सर्वच जर पाहिलं तर जनता ही फार हे झालेली आहे, त्रस्तलेली आहे. आणि या सर्व गोष्टीचा विचार करून अनेक तरुण तरुणी असतील, शेतकरी बांधव असतील, इतर पक्षातील लोक असतील, हे सर्व आदरणीय शरद पवार साहेब यांच्या नेतृत्वावर विश्वास ठेवून तसे स्थानिक खासदार बाळ्यामामा म्हात्रे यांच्यावर विश्वास ठेवून आज अनेक लोकांनी राष्ट्रवादी शरदचंद्र पक्षामध्ये प्रवेश केलेला आहे. याचं सर्व श्रेय आमचे जिल्हा समन्वयक संतोष भाऊ, मी असेल, आमच्या महिला अध्यक्षा कमलताई असतील, युवाचे अध्यक्ष आमचे अविनाशजी साबळे असतील, दत्तूदादा दिनकर असतील, त्याच्यानंतर सोनू पडवल असतील, अनेक आमचे बलरामदादा आहेत, हे सर्वच लोक या ठिकाणी चांगल्या प्रकारे काम करतात. निश्चितपणे येत्या निवडणुकी जिल्हा परिषद पंचायत समिती निवडणुकीमध्ये या तालुक्यामध्ये आणि जिल्ह्यामध्ये राष्ट्रवादी पक्षाचं निश्चित चांगल्या प्रकारचं रिझल्ट हा विजयाकडे दिसेल अशी माझी पूर्णपणे खात्री आहे.